नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. 27 मार्च बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी एक आनंदाची बातमी आहे. या भरतीसाठी अर्ज करणाऱ्यांसाठी आता मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. याआधी अर्ज करण्यासाठी मुदत 31 मार्च होती, त्यामध्ये आता वाढ होऊन इच्छुकांना 15 एप्रिलपर्यंत अर्ज करता येणार आहे. मराठा आरक्षणासाठी लागणारे SEBC प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्याने सरकारने हा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पैठणच्या नाथषष्ठी सोहळ्याचा पोलीस प्रशासनाकडून नुकताच आढावा घेण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाने वारकऱ्यांच्या वाहनांसाठी प्रत्येक मार्गावर वाहनतळांची व्यवस्था करण्याचे नियोजन केले आहे. सर्व वारकऱ्यांच्या वाहनांना एकाच वेळेत शहरातील गर्दीच्या प्रसंगात थेट गावात जाता येणार नाही, असेही नियोजन करण्यात आल्याचे पोलिसांनी नमूद केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासनाच्या नव्या निर्णयामुळे इंग्रजी माध्यमांच्या शाळांचे काही प्रमाणात आर्थिक नुकसान होईल, मात्र यामुळे शासनाची आर्थिक बचत होणार असली तरी एका अर्थाने शासनाच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना राहत्या घराजवळच्या शाळेत प्रवेश मिळणे सुलभ होणार आहे. केंद्र सरकारने 1 एप्रिल 2010ला देशात बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षण अधिकार अधिनियमांची अंमलबजावणी सुरू केली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रेशन दुकानातून अंत्योदय लाभार्थ्यांना साडीचे वितरण करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला होता. काही दुकानांमधून याचे वितरणही करण्यात आले होते. मात्र आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने साड्या व पिशव्यांचे वितरण जिल्हा पुरवठा विभागाकडून थांबविले आहे. हे आदेश तालुक्यातील सर्व रेशन दुकानदारांना दिले असून आचारसंहिता संपल्यानंतरच साड्यांचे वितरण होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे राज्य मंडळातर्फे दुष्काळ सदृश्य भागातील 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफी लागू करण्यात आली आहे. त्यानुसार 10वी 12वीच्या नियमित विद्यार्थ्यांना पात्रतेची आवश्यक माहिती स्वतःच्या किंवा पालकांच्या आधार संलग्न बँक खात्याच्या माहितीसह शाळा कनिष्ठ महाविद्यालयांशी संपर्क साधावा लागणार असून विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने शुल्क प्रतिपूर्ती केली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात CBSEच्या 10वीच्या परीक्षा संपल्या असून 12वीच्या परीक्षा येत्या 2 एप्रिल रोजी संपणार आहेत. या परीक्षांचा निकाल जाहीर होण्यापूर्वी CBSEने शैक्षणिक सत्र 2024-25साठीचा 10वीचा 12वीचा अभ्यासक्रम जाहीर केला आहे. त्याचबरोबर नवीन सत्र 1 एप्रिल 2024पासून सुरू होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. CBSEने आगामी शैक्षणिक वर्षासाठीच्या अभ्यासक्रमाचे वर्गीकरण माध्यमिक अभ्यासक्रम आणि वरिष्ठ माध्यमिक अभ्यासक्रम असे केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अल्पवयीन मुलांना दुचाकी चालवण्यासाठी दिल्यामुळे सिंहगड रोड पोलिसांकडून पालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुलिवंदन सणानिमित्त सोमवारी Tukainagar circle Sinhagad college road येथे नाकाबंदी करण्यात आली होती. त्यावेळी ही कारवाई करण्यात आली आहे.